नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषा पृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. मिलिटरी ऍक्शन्स थांबवण्याचा जो निर्णय झाला तो भारतामधून जाहीर झाला नाही, तर त्याच्या अगोदर ट्विट्स जी आली ती अमेरिकेतून आली. म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या ट्रुथ सोशल नावाचा जसा ट्विटर आहे तसाच किंवा फेसबुक आहे तसाच एक प्लॅटफॉर्म आहे, त्याच्यावरती ट्विट आपली पोस्ट टाकली. त्याच्यानंतर मार्को रुबिओंनी सुद्धा त्याच पद्धतीमध्ये ट्विटरवरती आपली पोस्ट टाकली. खरं सांगायचं झालं तर या सगळ्या प्रकरणामध्ये दोन प्रकारची नाराजी मला दिसून आली, अगदी भाजप समर्थकांमध्ये सुद्धा. एक म्हणजे हातची संधी गेली, हीच खरी संधी होती की जी जेव्हा आपण बलुचिस्तानला स्वातंत्र्य मिळवून द्यायला पाहिजे होतं, अशी एक भावना होती लोकांची आणि अर्धवट युद्ध थांबवलं आणि त्याच्यामुळे लोक थोडेसे हिरमुसलेले होते. दुसरी गोष्ट मात्र महत्वाची होती आणि ती म्हणजे अशा प्रकारे लष्करी कारवाई थांबवण्याची घोषणा ही ट्रम्प यांनी केल्यामुळे एक प्रकारची नाराजी पुन्हा आलेली होती आणि ह्याला खूप मोठी पार्श्वभूमी आहे. अगदी तुम्ही 1971 सालचं जे युद्ध झालं तेव्हापासूनचा तुम्ही जर का इतिहास बघाल तर भारताने हे अगदी आग्रहाने सांगितलेलं आहे की हा उभयपक्षी प्रश्न आहे आणि त्याच्यामध्ये आम्ही दुसऱ्या कोणाचीही मध्यस्थी स्वीकारणार नाही. मग ही भूमिका का घेतली होती भारताने? ही भूमिका अशासाठी घेतलेली होती की आपण बघितलं होतं 65च्या युद्धानंतर आपले पंतप्रधान लालबहादूर शास्त्री हे ताशकंद इथे गेलेले होते, मध्यस्थी होती रशियाची आणि तिथे पाकिस्तानचे सुद्धा सर्वेसर्वा त्या काळचे लष्कर प्रमुख जे होते ते तिथे पोहोचलेले होते. आणि त्यानंतर मग जे काही झालं म्हणजे तो करार तर झाला, पण ताशकंद करार झाला, पण तिथेच शास्त्रीजींचा मृत्यू सुद्धा झाला. ही गोष्ट देशवासियांना अतिशय लागलेली होती आणि म्हणून त्याच्या पुढच्या युद्धांपासून आपण असं सांगितलेलं होतं की तिसऱ्या देशाची मध्यस्थी स्वीकारली जाणार नाही. आता तिसऱ्या देशाची मध्यस्थी स्वीकारणार नाही याचा अर्थ असा होत नाही की त्यांचं मत आम्ही जाणून घेणार नाही. मतं सगळ्यांची आपण घेत असतो, पण आपल्याला जे एक निर्णय स्वातंत्र्य हवं असतं ते स्वातंत्र्य जर का उभयपक्षी चर्चा झाली तर त्याच्यामधून मिळत असतं. आणि म्हणून या वेळेला जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी थेट अशा पद्धतीचं ट्विट केलं त्याच्यानंतर साहजिकच थोडंसं लोकांना आश्चर्य वाटलं. आणि मग हे मोदींनी स्वीकारलं का? जे मोदी प्रत्येक वेळेला आपलं आत्मनिर्भर भारत असेल किंवा आपले परराष्ट्र मंत्री जयशंकर हे नेहमी स्ट्रॅटेजिक ऑटॉनॉमीच्या गोष्टी करतात. धोरणात्मक स्वातंत्र्य आम्हाला हवं आहे, स्वायत्तता हवी आहे म्हणून आपण जे सांगतो दरवेळेला, मग त्याच्यामध्ये हे सगळं कसं बसलं आणि हे ट्रम्पचं काय नेमकं त्यांना काय रस आहे या सगळ्यामध्ये, असे प्रश्न अनेक निर्माण झाले आणि ते अतिशय व्हॅलिड प्रश्न आहेत. म्हणूनच हा व्हिडिओ सुद्धा मी तुमच्यासाठी करते. ट्रम्प यांनी एक प्रकारे ह्याच्यामध्ये नाक खुपसलं असा लोकांचा एक समज असेल, गैरसमज असेल असा झाला. एकच गोष्ट आहे की याच्यामध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे पडद्याआड राहून अनेक हालचाली सुरू असतात. उदाहरणार्थ सौदी अरेबियाचे मंत्री इथे येऊन गेले, पाकिस्तानामध्ये सुद्धा ते जाऊन आले आणि त्यांनी देखील संदेश इकडून तिथे नेण्याचं काम जरूर केलेलं असणार आहे. तेव्हा अशा प्रकारे पडद्याआड राहून प्रयत्न करणं ही बाब वेगळी असते, पण तशी अमेरिकेने केली असती तरी देखील लोकांनी समजून घेतलं असं हा ठीक आहे बाबा, मागून काहीतरी प्रयत्न चालू आहे. पण त्याच्याबाबत जाहीर वाच्यता करणं आणि आपल्यातर्फेच दोघांनीही शस्त्रसंधी स्वीकारलेला आहे हे जे त्यांचं जे एकंदरीत निवेदन होतं किंवा त्यांनी जाहीर केलं ती मात्र गोष्ट खटकणारी ठरली. एक तर सीज फायर हा जो एक शब्दप्रयोग वापरला जातो त्याला एक विशिष्ट अर्थ आहे. सीज फायर हा एक फॉर्मल करार असायला लागतो. आपण जो शब्द वापरला भारताने तो त्याच्याबद्दल अंडरस्टँडिंग हा शब्द वापरला, म्हणजे आमचा समज असा आहे. कारण असं की तुम्ही समज आणि करार याच्यामधला फरक तुम्हाला समजू शकेल, अगदी सोपा आहे. करार जेव्हा असतो तेव्हा दोन्ही पक्ष एकमेकांना भेटतात, एकमेकांच्या समोर आपलं म्हणणं मांडतात आणि मग जे उभयपक्षी मान्य असेल ते लिखित स्वरूपात करणं याला आपण करार म्हणतो. सीज फायर हा एक प्रकारे करार असावा लागतो. सीज फायर मला वाटतं मी थोडंसं युक्रेनच्या बाबतीत पण मी बोलले होते. सीज फायरचा अर्थ असा की तात्पुरतं युद्ध थांबवणं, आर्मिस्टिस ज्याला म्हणतो आपण, तो मात्र परमनंट असतो आणि मग त्याच्यानंतर युद्ध करायचं नाही असा ज्या वेळेला निर्णय होतो, असा निर्णय होतो त्याला मग आर्मिस्टिस म्हटलं जातं. इथे सीज फायर हा शब्द वापरण्यासारखी परिस्थितीच नव्हती, त्यामुळे ट्रम्प यांच्याकडून ही आगळीक झाली असं आपण जरूर म्हणू शकतो. तुम्हाला आठवत असेल की मी ट्रम्प ह्यांची जी बाजू आहे ती अनेकदा ती जास्त करून स्पष्टीकरण करण्याचा या चॅनेलवरून प्रयत्न केला. त्यावेळेला अनेक जण म्हणायचे की तुम्ही ट्रम्पची बाजू मांडता आणि बायडेनना मात्र तुम्ही बाजूला टाकले किंवा कमला हॅरिसना. पण वस्तुस्थिती तशी नव्हती. जोपर्यंत ट्रम्प यांचं धोरण हे भारताला अनुकूल आहे तोपर्यंत मी त्याच्याबद्दल त्यांच्या सोबत बोलत होते. आजच्या घडीला ट्रम्प यांनी हे ट्विट करायला नको होतं ह्याचं मला ठाम मत आहे माझं. मार्को रुबिओंनी सुद्धा असं ट्विट करायला नको होतं. त्यांनी इतकं बोलता येऊ शकतं की आम्ही दोन्ही पक्षांशी चर्चा केली आहे आणि त्यांची जी मतं आहेत ती आमचं मत आम्ही त्यांना कळवलेलं आहे आणि दोन्ही पक्ष जे आहेत ते एकमेकांशी बोलून हा प्रश्न सोडवतील असं निवेदन देणं ही वेगळी गोष्ट आहे आणि तुम्ही परस्पररित्या ते जाहीर करणं ही वेगळी गोष्ट असते. अर्थात भारताने त्याच्याबद्दल एक संयमी भूमिका, मोदीजी नेहमीच संयमी भूमिका घेतात, ते टोकाची भूमिका घेत नाही. साधी गोष्ट आहे की पुतीन सारख्या राज्यकर्त्याला डोळ्यात डोळे घालून ज्या व्यक्तीने सांगितलं की हा जमाना युद्धाचा नाही, यावेळी युद्ध टाळायला पाहिजे, इतकं स्पष्टपणे निडरपणे पुतीनना ऐकवण्याची हिंमत फार लोकांमध्ये आहे जगात असं नाहीये, बाहेरच्या लीडरमध्ये तर बिलकुलच नाहीये. त्यात मोदीजी हे बोलू शकले त्यांनाच युद्धबंदी करण्यासाठी ट्रम्पची मध्यस्थी लागते, ही एक हास्यास्पद गोष्ट आहे. त्यामुळे ते टाळलं जायलाच पाहिजे होतं. पण तरी देखील या प्रकरणाचा बाऊ न करता त्याचा पूर्णपणे एक प्रकारे भारताने अनुल्लेख केलेला तुम्हाला दिसेल. मी म्हटलं की जेव्हा दोन्ही पक्षांनी एकतर पाकिस्तानच्या डीजीएमओचा फोन आला आणि आपल्या डीजीएमओ त्याला उत्तर दिलं आणि असं ठरलं होतं की 12 तारखेला पुन्हा एक बैठक होईल, एक व्हिडिओ कॉल होतील आणि तोपर्यंत शस्त्र चालवायचं नाही, लष्करी हालचाली करायच्या नाहीत. हा जो निर्णय झालेला होता तो निर्णय दोघांमधला होता आणि ते एक फक्त अंडरस्टँडिंग होतं, त्याच्यावरती त्याला करार असं आपण म्हणू शकत नाही. आज 12 मे आहे आणि आज ही बैठक होईल आणि त्याच्यामध्ये दोन्ही देश जे आहेत ते एकमेकांच्या अटी काय आहेत, मुळात पहिल्यांदा आपलं मत काय आहे, मग त्याच्या मागण्या काय असतात आणि त्या मागण्यांचं हे अटींमध्ये कराराच्या होऊ शकतं. हे सगळी संभाव्यता आहे. अजून सगळं काही झालेलं आहे असं बिलकुल कोणी म्हणणार नाही. आपल्याला माहिती आहे की ही अनाउन्समेंट झाल्यानंतर पाकिस्ताननीच 2 तासातच तो जो अंडरस्टँडिंग होता, आपला समज होता, तो सगळा मोडकळीला आणला आणि हल्ले चालू ठेवलेले होते. त्यानंतर त्यांना सांगावं लागलं की हे सगळं आवरा, अन्यथा भारत प्रत्युत्तर देणारच. भारताने आता हे ठरवलेलं आहे की तुम्ही जर का दहशतवादी हल्ले केले तर ते युद्ध आमच्यावर लादले असं आम्ही समजू. आतापर्यंत आपण एक गोंडस शब्द वापरत होतो, प्रॉक्सी वॉर. प्रॉक्सी वगैरे काही नाही. इथे दहशतवादी हल्ला झाला की पाकिस्तान युद्ध करतोय असं समजून भारत प्रत्युत्तर देईल. ही भूमिका तर स्पष्ट झालेली आहे की केवळ पाकिस्तानला नाही तर अमेरिकेला सुद्धा कळलेली आहे, ती सौदीला कळली, आणखी कोणाला जी करायची चीनला कळली असेल. त्यामुळे त्याच्याबाबत मोदीजी कुठल्याही कॉम्प्रोमाइज करणार नाहीत हे ह्या लोकांना आतापर्यंत समजून चुकायला पाहिजे होतं. एनिवे, जे आज 12 मे आहे आणि आज ही बैठक होईल आणि त्याच्यात काय होणार आहे ह्याच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे. आणि ही महत्वाची गोष्ट एक प्रकारे मी म्हणेन की ट्रम्प हे काही रेग्युलर राज्यकर्ते नाहीयेत, म्हणजे त्यांना पॉलिटिकल सायन्स वगैरे ते सगळं या सगळ्याचा काही अनुभव नाहीये. ते एका वेगळ्या दृष्टिकोनामधून ते त्या पदा त्यांना सोबत जे आहेत ते त्यांचे अत्यंत निष्णात अशी टीम त्यांनी निवडलेली आहे. त्या टीमला बरोबर कळतं काय करायला हवं किंवा काय नाही. आणि म्हणून इथून पुढे भारताने जो प्रतिसाद दिलाय, थंडा प्रतिसाद आहे अत्यंत, किंबहुना पाकिस्तानने सुद्धा त्यांचा उल्लेख केला नाही. आणि हा सगळा क्रम कसा घडला असं सांगितलं जातं की ज्या वेळेला भारताने नूर खान जो बेस आहे इस्लामाबाद मधला त्याच्यावर हल्ला चढवला आणि दुसरा हल्ला सरगोदा जवळची जी किराणा टेकडी आहे त्याच्यावरती हल्ला चढवला गेला. हे झाल्यानंतर मग पाकिस्तान अचानक अस्वस्थ झाला की आता आपली सगळी कवच, म्हणजे ज्याला कर्ण म्हणतो ना आपण, त्याला कवच कुंडल होती त्याच्यावरती, तोवर त्याला काही अभयदान होतं अक्षरशः, त्याला कोणीही हत करू शकलं नसतं. आणि मग सूर्यदेव तिथे जातो आणि तो दान म्हणून ते सगळं घेऊन येतो. त्याच्यानंतर कर्णाची जी अवस्था झालेली होती तो एक सर्वसामान्य मर्त्य मानव बनला. जेव्हा ते दिव्य कवच कुंडल त्याची काढून घेतली गेली त्यानंतरचा कर्ण, त्याची अवस्था जी असेल तशी पाकिस्तानची अवस्था झाली. कारण त्याच्या लक्षात आलं की ज्याच्या जीवावरती आपण मोठ्या आशा लावून बसलो होतो ते आपलं जे अण्वस्त्रांचा जो भांडार आहे ते भांडार सुरक्षित आहे का, आणि ते सुरक्षित नसेल तर भारत आणखी हल्ले करून तेही नष्ट करेल का, ह्या भीतीने गासलेला पाकिस्तान त्यांनी मग अमेरिकेकडे धाव घेतली. भारत गेलेला नव्हता अमेरिकेकडे, ही 100% सत्य गोष्ट आहे. तेव्हा घाबरलेला कोण होता तर तो पाकिस्तान घाबरलेला होता. आणि इतकं म्हणजे ते पाय धरायला गेलेले होते तरी सुद्धा पाकिस्ताननी देखील औपचारिकरित्या अमेरिकेचे सौजन्य म्हणून त्यांचे आभार मानलेले आपल्याला दिसले नाही. इतकंच नव्हे तर त्यांना भरीला तर पाडलं मध्यस्थी करायला, भारताशी बोलायला, त्याच्या उपर 2 तासामध्ये तोच जे काही अंडरस्टँडिंग आहे ते मोडून सुद्धा दाखवलं. काय म्हणणार त्याला आता, म्हणजे इंटिग्रिटी नावाचा जो प्रश्न असतो ना, किंवा जी एक व्हॅल्यू सिस्टीम असते मानवी जीवनातली, ती तिथे पूर्णपणे ऍबसेंट आहे पाकिस्तानामध्ये. असं ते त्यांच्या नीतिमत्तेनुसार चालतात, त्याला नीतिमत्ता म्हणायचं की नाही हाही एक प्रश्न आहे. भारताला काही ते सगळं सुटेबल होणारे, अनुकूल होणारे अशातला भाग नाहीये. आणि म्हणूनच 12 मे आजच्या बैठकीबद्दल मी फारशी उत्सुक नाहीये किंवा आशादायी मला वाटत नाहीये त्याच्याबद्दल, कारण कुत्र्याचं शेपूट आहे ते, ते तसंच चालू राहणार याची खात्री आहे. आणि म्हणून मग आता जे तात्पुरतं गोळीबार थांबलेला आहे किंवा ते ड्रोन्स पाठवणं आणि हे ते, हे किती काळ असं चालू राहील हा प्रश्न जसा तुमच्या मनात आहे तसाच माझ्या मनात देखील आहे. चालू राहिलं तर चांगली गोष्ट आहे. भारताला सुद्धा परमनंटली युद्धजन्य परिस्थितीमध्ये राहणं कठीण असतं. नागरिकांना अजूनपर्यंत तुम्हाला आणि मला झळ पोचलेली नाहीये. सीमावर्ती भागामधले जे नागरिक आहेत त्यांना थोडीफार झळ पोचली, अजूनही फारशी नाही. पण जर का हे अधिक काळापुरतं दीर्घ मुदतीचं जर का युद्धामध्ये त्याचं रूपांतर व्हायला लागलं तर मात्र आपल्या दैनंदिन जीवनामध्ये सुद्धा अनेक आव्हानं उभी राहतात. आणि म्हणून मोदीजी अत्यंत जपून संयमपूर्वक पावलं टाकताना आपल्याला दिसतायत. आणि ह्या सगळ्यामध्ये अमेरिकेने हा जो चोमडेपणा केला त्याच्याबाबत समर्थक नाराज आहेत, पण एक लक्षात ठेवा, न बोलता सुद्धा मोदींनी व्यवस्थित संदेश अमेरिकेला दिलेला आहे. तुम्ही म्हणाल की अमेरिकेने किंवा ट्रम्पनी हे केलंच कशाला, मुळात त्यांचा काय फायदा होता? तर एक आहे की एक त्यांच्या डोक्यामध्ये आहे अमेरिकनांच्या, world's best, world's biggest, world's tallest, world's healthiest, world's richest असे सगळे. म्हणजे तुम्ही कुठेही गेलात न्यूयॉर्क शहरात म्हणा कुठेही, की ते दाखवतील ही अमुक अमुक बिल्डिंग आहे, this is the world's oldest वगैरे. काय त्यांना ते सगळं जगातलं सर्वोत्तम जे आहे ते आपलं असतं, हे त्यांच्या डोक्यात बसलेलं आहे. आणि तेव्हा जगामध्ये कुठेतरी एक प्रॉब्लेम आलेला आहे आणि अणुयुद्ध होणार का अशी जर का आशंका निर्माण झाली असेल तर तिथे मध्यस्थी आपणच करणार, कारण आपण सुपर पॉवर आहोत. ही त्यांची मनापासूनची भूमिका आहे, त्याच्यामधून हे सगळं येत असेल असं तुम्ही म्हणाल. पण माझा समज जो आहे तो आता वेगळा आहे. या युद्धामध्ये भारताने आपला जो टेक्निकल प्रॉवेस दाखवून दिलेला आहे, टेक्नॉलॉजी भारतीयांना कशी कळते आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्रावीण्य कसं मिळवलेलं आहे हे बघितल्यानंतर थोडेसे हललेले आहेत, हादरलेले आहेत. सगळे पाश्चात्य हादरले. जसा युरोप हादरलाय, चीन हादरलाय, तसाच अमेरिका सुद्धा हादरलाय, कदाचित रशिया सुद्धा हादरला असेल. आणि त्याची कारणं जी आहेत ना ती आपले लष्कराचे जे वरिष्ठ अधिकारी आहेत ते समजावून सांगताना तुम्हाला दिसते. उदाहरणार्थ आपल्याला सांगितलं जात होतं, तुमच्याकडे काय ती जुनी जुनी सुखोई, जगवार अशी विमानं घेऊन तुम्ही हे करताय, राफेल तर आत्ताशी आले आणि ती किती तुमच्याकडे 32-36 काहीतरी अगदी छोटंसंच काहीतरी आहे तुमच्याकडे, त्याच्याने तुमचा निभाव कसा लागणार? पाकिस्तानकडे बघा, सगळी अद्ययावत विमानं आहेत त्यांच्याकडे. हे तुम्हाला आणि मला सांगितलं जात होतं. पण त्या लष्करी अधिकाऱ्यांनी त्यांच्या मुलाखतीमधून जेव्हा सांगितलं की ही जुनी विमानं जी आहेत त्याला तंत्रज्ञानाची अधिकची जोड देऊन ती विमानं आज आपण अमेरिकेच्या F-35 असेल किंवा चीनचं काय J-17 असेल ह्यांच्या तोडीला कशी आणली, त्याच्यासाठी संपूर्ण सिस्टीम मधून प्रयत्न करून त्याचं इंटरफेसिंग कसं केलं, इंटिग्रेशन कसं केलं, हे त्यांच्याच तोंडून ऐकण्यासारखं आहे. जनरल राजीव नारायणन यांची जी मुलाखत आहे ती तुम्ही मुलाखत जरूर ऐका, त्याच्यामधून तुम्हाला अनेक उद्बोध सुद्धा होतील. तेव्हा कमीत कमी पैशामध्ये जुनंच सामान जे आहे ते वापरून आपल्या सिस्टीम मध्ये फरक करून त्याला आधुनिक बनवण्याची एक तर ही कल्पना सुचावी माणसाला, नाहीतर काय अमेरिका F-35 विकते आणि असं सांगितलं जातं की त्याचा मेंटेनन्सचा कॉस्टच इतका आहे की खरेदी किंमत परवडेल एखाद्या देशाला. आणि मग असं आपले जी विमानं आहेत त्याच्याबाबत होत नाही. राफेल जेव्हा आपण खरेदी केलं तेव्हा सुद्धा आपल्याला असंच सांगितलं जात होतं. अगदी आता सुद्धा पाश्चात्य देशांमध्ये लेखच्या लेख छापले जात आहेत की राफेल कसं अपयशी झालं आणि 5 राफेल पाडली म्हणे पाकिस्ताननी, म्हणून गमजा करताना दिसतायत लोक. पुरावे द्या म्हटलं तर एकही पुरावा नाही. पडलेल्या विमानाचे 4 फोटो नाहीत, जे फोटो छापले गेले ते कुठेतरी गुगलमध्ये तुम्ही शोधाल तर त्या जुन्या कुठल्या तरी इमेजेस आहेत त्याच आता नव्या म्हणून वापरून आपल्याला जी शिळ्या कडीला फोडणी देऊन आपल्याला दाखवलं जातंय, तेव्हा त्याच्यामध्ये काही दम नाही. पण राफेल खरेदी ही ज्यांना झोंबलेली आहे ते पाश्चात्य आहेत, ते अमेरिकन आहेत. अशा प्रकारे त्यांचा आत्माभिमान जो आहे तो दुखावला गेलाय. आमच्या विना भारताचं होतं कसं? ती स्टारलिंक देणार होते कोण, इलॉन मस्क. त्या आज सुद्धा युक्रेन हल्ला करायचा तर स्टारलिंकचा वापर करतो, रशियावर हल्ला करायचा तर इलॉन मस्कची स्टारलिंक वापरली जाते. भारत त्यांच्याकडे भीक मागत गेला नाही, भारताने स्वतःची नाविक सिस्टीम तयार केली, ती सिस्टीम पूर्णपणे इंटिग्रेट करून घेतलेली आहे. आणि म्हणून आज आपल्याला अमेरिकेकडे न जाता आपल्याला आपली कामं स्वतःच्या बळावर करता आली. ही नाविक जी सिस्टीम आहे ती अमेरिकन सिस्टीम पेक्षा सुद्धा अधिक अचूक रिझल्ट देते, हे सुद्धा आता निदर्शनाला आलेलं आहे आणि ते आपण सिद्ध केलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्यानीही माणसं व्यथित झालेली आहेत. माझ्याशिवाय तुझं अडणार ही जी एक मोठा त्यांचा इगो होता आत्माभिमान होता त्याच्यावरती कुठेतरी ठेच लागलेली आहे. आणि म्हणून मित्रांनो, केवळ पाकिस्तान हादरलाय असं नाहीये, हे सगळे देश सुद्धा हादरले. एक लक्षात ठेवा की तुम्ही ज्या वेळेला पुढे जात आहात तेव्हा प्रत्येक जण तुमचे पाय खेचायला मागे येईल. परमनंट मित्र कोणी नसतो. इस्रायलनी मदत केली तुम्हाला, जरूर केली, आणि त्याची कारणं वेगळी आहेत. जोवर तुमचं आणि इस्रायलची ज्याला मी म्हणेन की पार्शल ध्येय ही समसमान आहे तोपर्यंत इस्रायल तुमचा दोस्त राहील, तो काही तुमचा परमनंट दोस्त राहील असं नाहीये. त्यामुळे आणि अनेक गोष्टी आहेत जिथे आपलं आणि इस्रायलचं पटत नाही, तुम्हालाही कल्पना आहे त्याच्याबद्दल. तेव्हा दोस्त कोणी नसतो परमनंट. तुम्हाला तुमचं काम तुम्हाला करायचं आहे आणि आपल्या पायावर उभं राहायचं आहे. आपल्या ह्या सगळ्या भूमिकांमुळेच ही सगळी मंडळी ही अशी मध्ये मध्ये हस्तक्षेप करायला धावतील, पण त्यांना जागच्या जागी त्यांच्या मर्यादेमध्ये बसवायचं आणि सभ्य शब्दामध्ये किंवा न बोलून ते सगळं सुचवायचं. ही जी कला आहे ती आज मोदीजींकडे आहे आणि त्यांच्या टीमकडे सुद्धा आहे. हे आपलं एक भाग्य आहे असं मी म्हणते. असो, ट्रम्प यांची जी टीम आहे त्यांना या सगळ्यातून एक वेगळा संदेश गेलेला आहे आणि तो ते त्यांच्या वर्तनामध्ये कसा राबवतात हे आता बघण्यासारखं ठरेल. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.